अहिल्यानगर, पुणे, नाशिक, ठाणे आणि संभाजीनगर या जिल्ह्यामधील असंख्य भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील साकूर येथील जागृत देवस्थान असलेल्या श्री वीरभद्र बिरोबा महाराजांचा यात्रोत्सव नागपंचमी सणापासून सुरू झाला आहे. बिरोबाच्या नावानं चांगभलं असा जयघोष करत भाविक भक्तांनी मंदिराचा सर्व परिसर दुमदुमून सोडला होता. यात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी हजारो भाविकांनी बिरोबा महाराजांच्या दर्शनाचा लाभ घेतला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रावण महिन्याच्या नागपंचमीच्या सणापासून या बिरोबा महाराजांचा यात्रोत्सव सुरू झाला आहे. यात्रेच्या पहिल्याच दिवशी बिरोबा महाराजांच्या दर्शनासाठी भक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यात्रेनिमित्ताने मंदिर परिसरामध्ये पाळणे, खेळणी, मिठाई यांच्यासह विविध प्रकारची दुकाने थाटले आहेत. मंदिर परिसरामध्ये बिरोबाच्या नावानं चांगभलं या जयघोषाने परिसर अक्षरशः दुमदुमून गेला होता. यात्रेसाठी राज्यभरासह परराज्यातून तसेच अहिल्यानगर, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि ठाणे या शहरातून बिरोबा भक्तांनी दर्शन घेतलं. यात्रा कमिटीच्या अचूक नियोजनामुळे प्रत्येक भाविकांना रांगेमध्ये दर्शन घेता आलं. यात्रोत्सवाच्या निमित्ताने आलेल्या भाविकांना प्रसादाचे वाटपही करण्यात आले. तर भाविकांची गैरसोय होऊ नये आणि भाविकांना दर्शन घेता यावे यासाठी साकूर येथील रमेश फिरोदिया या महाविद्यालयामधील विद्यार्थी स्वयंसेवकाचं कार्य करत आहेत. तर घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव आणि प्रमोद गाडेकर, सुभाष बोडखे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. तर नारळी पौर्णिमेच्या दिवशी पायी कावडीने गंगेचे पाणी आणून बिरोबा रायाला गंगास्नान घालण्यात येणार आहे. तर यात्रोत्सवाच्या कालावधीत वाण आणि ओव्यांसह विविध धार्मिक कार्यक्रम सुरू झाले असून साकूर परिसरामध्ये बिरोबा महाराजांच्या यात्रोत्सवानिमित्ताने भक्तिमय वातावरण निर्माण झालं आहे.
नमस्कार. सर्वप्रथम मी वीरभद्र देवस्थान ट्रस्टच्या वतीने सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत करतो आणि सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी आणि साकूर गावचं ग्रामदैवत श्री क्षेत्र वीरभद्र या देवाची यात्रा आपल्या नागपंचमीच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात भरत असते, आपल्याला सर्वांना माहीत आहे. आणि या अनुषंगाने अनेक भाविक भक्त या वीरभद्र देवस्थानच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहत असतात. मी सर्वप्रथम वीरभद्र देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक मंडळ, संपूर्ण ट्रस्टच्या वतीने, संपूर्ण साकूर गावकऱ्यांच्या वतीने सर्व भाविक भक्तांचे खूप खूप स्वागत करतो की आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने आलात, दर्शन घेतात. ट्रस्टच्या वतीने अतिशय चांगल्या प्रकारे भाविक भक्तांची सोय या ठिकाणी दर्शनाची केलेली आहे. नवीन दर्शन रांगेचं या ठिकाणी काम आपल्याला झालेलं पाहायला मिळतंय, ज्याच्यामुळं अतिशय चांगल्या प्रकारे दर्शन सर्व भाविक भक्तांचं होत आहे. त्याचबरोबर आपल्याला मंदिर परिसरामध्ये मंदिराच्या वॉल कंपाऊंडचं काम देखील या ठिकाणी होताना दिसतंय. आपल्या महाराष्ट्र राज्याचे भाग्यविधाते आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात असतील, आदरणीय आमदार सत्यजित तांबे असतील, त्याचबरोबर जिल्हा परिषदच्या माजी सभापती आदरणीय मीराताई शेटे असतील, यांच्या माध्यमातून अनेक निधी या मंदिरासाठी उपलब्ध झाले आणि त्या माध्यमातून भक्तनिवास असेल, मंदिराचं वॉल कंपाऊंड असेल, पेविंग ब्लॉक असेल, असे अनेक कामं या ठिकाणी प्रगतीपथावर आहेत आणि त्या माध्यमातून ही जत्रा मोठी या ठिकाणी भरत आहे. अनेक सुविधा उपलब्ध करून देता येत आहेत भक्तांसाठी. अनेक खेळण्यांची दुकाने, खाऊची दुकाने या ठिकाणी आपल्याला लागलेली पाहायला मिळतात. अनेक लोकांना या ठिकाणी त्याचा फायदा देखील आपल्याला होतोय. तर भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या यात्रेमध्ये सहभाग नोंदवावा अशी मी आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा मी अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संपूर्ण ट्रस्टचे खूप खूप धन्यवाद देतो आणि थांबतो.
आज नागपंचमी निमित्त तसेच आदिवासी दिनानिमित्त गारगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये साकूर गावामध्ये बिरोबा देवस्थान यात्रेनिमित्त आलेल्या पुणे जिल्ह्यातील तसेच नगर जिल्ह्यातील विविध गावांमधून आलेल्या सर्व भाविक भक्तांना मी पोलीस निरीक्षक संतोष खेडकर, गारगाव पोलीस स्टेशन असे आवाहन करतो की यात्रेमध्ये गर्दी वाढत असून चोख बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. तसेच सर्व भाविकांनी यात्रेत दर्शनाचा आनंद घ्यावा व आपले महिलांनी दागदागिने तसेच खिसे कापू यांच्यापासून सावधगिरी बाळगावी. तसेच काही अडचणी असल्यास गारगाव पोलिसांनी संपर्क साधावा.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.